जेवढं शूट करून घेईल ना तेवढं कमी आहे भाई. आणि इथे ना भाग्येश, इथं TV होता, TV आहे, TV अजून हा TV आहे. इथं दर रविवारी आम्हाला ना पिक्चर वगैरे दाखवायचे. इथं भेंडी लय दिवस होते रे आमचे भारी इकडे यार खरंच. इथं कम्प्युटर लायब्ररी आहे, इथं इंग्लिशच्या मॅडम असायचं आम्हाला शिकवायला. भेंडी लय भारी यार खरंच, मला लय आवडले यार. असं वाटते आता ते परत दिवस परत यावे ते यार. पण असलं काहीतरी करायला भेटलं नाही यार खरंच. मला आता ते लय असं ऑकवर्ड फील व्हायला लागलं की इथून आता जायची इच्छाच होत नाही की नाही कसं जाऊ यार आता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव अरे नाव कशाला सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज मी आलो आहे रामकृष्ण मठामध्ये. इथं आमचं नाही का मेमरीज शूट करायला आलो नाही का, म्हणजे लहानपणी भेंडी आमचं इथे गेलं ना सगळं लहानपण ते बघायला आलो आहे. मठातला व्ह्यूच वेगळा आहे बरं भाग्येश. सर्व नाही का ते स्वामी विवेकानंदांच्या सर्व जीवनावरती नाही का काय काय झालं ना लहानपणापासून ते मोठं होण्यापर्यंत, इकडून स्टार्टिंग आहे अशी सगळं भारी त्यांचं नाही का झालेलं आहे. पण भाई काय मजा होती यार ते जेव्हा आम्ही मठात होतो ना, काय भाग्येश मठात होतो ना, एवढं तर फील मस्त होता ना खरंच.
अरे ती आठवणच वेगळी यार. परत वाटतं की परत आपण लहान राहू आणि परत यावं, पण ते दिवस येणार नाही रे.
हो हा रामकृष्ण मठाचा दवाखाना आहे. काय असं एक आम्ही बालक संघ म्हणून होतो ना, तिथं आम्ही सर्वजण शिकायला वगैरे यायचो, सगळं फ्रीमध्ये शिकवायचे भाई आम्हाला क्लास बीस.
हा.
तर इथं भाई ह्या दवाखान्यामध्ये नाही का म्हणजे फक्त जी मठातली जेवढी पोरं आहेत ना त्यांच्यासाठी सगळं फ्री असायचं भाई. पण भाई काय मजा यार, म्हणजे मठ मठ होतं यार, त्यासाठी यासारखं सुख कुठंच नाही भाई. दिवस आठवतात ना ते एकदम असं हे होतं, धडधड व्हायला लागलं. 8 दिवस होते भेंडी ह्याच्यावरून घसरत यायचं खाली असं जू, लय मजा यायची, असं सारखी असं घसरत घसरत यायचं ह्याच्यावरून, लय मजा यायची. इथे एक महाराज होते, त्यांचं नाव नाही सांगत मी, असलं मारायचे ना आम्हाला ते महाराज, लय पिसायचे. हो कधी कधी इथून आंबे हाताला यायचे नाही का, मग ते आंबे इथून पकडायचो आम्ही.
हा हा, ते बाजून पण आहे.
हां हो ते दिसलं का आंबा काय, कधी कधी इथं इथं असं हाताला यायचे आम्ही नाही का, तेव्हा आम्ही छोटे छोटे होतो ना, एवढे एवढे भारी होते यार.
आंबा आहे. हा,
ही नाही काय रे इथं नाही, इथं सगळे नाही का पेपर वेपर लावलेले असायचे.
संगणक हा, कुठले वाचनाचे
तर आम्ही फक्त आहे ना IPLच्या दिवशी फक्त तेवढं IPLचंच पान बघायचो. इथं भेंडी लय दिवस होते रे आमचे भारी इकडे यार खरंच. इथं कम्प्युटर लायब्ररी आहे काय, इथं आतमध्ये नाही का कम्प्युटर शिकवायचे आम्हाला लहानपणी. हे भाग्येश, ही कम्प्युटर लायब्ररी आहे, इथं ना कम्प्युटर शिकवायचे आम्हाला.
असं
हां जसं शाळेत शिकवतात ना तसं इथं शिकवायचे फ्रीमध्ये.
आपल्या हायस्कूल सारखं.
आणि हा बालक संघ इथं तर लय भारी होतं यार भाग्येश. बघ ना आता इथं कोणच नाही आहे. एवढं भारी होतं ना भाई, इथं सगळेजण असे पोरं बसायची इथं अशी. आणि यार सर्व आम्ही हो इथं एक क्लास शिकवलं जायचं, इथं एक क्लास शिकवलं जायचा. लय भारी होतं यार खरंच, एवढी मजा यायची ना इथं. आणि हो हे ना हे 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 जे आहेत का, हे काय माहिती का, हे पहिली दुसरी तिसरीचे असे लिहायची नाही का, मस्टर हा हा प्रेझेंट आहे, हा ॲबसेंट आहे.
पुस्तक
तसं इथं सगळ्यांचे हा रजिस्टर, पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी अकरावी बारावी.
रजिस्टर रजिस्टर.
लय भारी होते यार भेंडी. इथं आतमध्ये नाही का खाऊ बिऊचं, परत क्रिकेट बिकेटचं सगळं. चल बरं बघू आहे का आतमध्ये. हां पहिले इकडं बघू. हो हे लेजिम बिजिम खेळायचो यार पहिले, लय मजा यायची. हे बघ लेजिम बिजिम शिकलो माहिती का आम्ही इथूनच. खिडकी बंद कर, आवाज येणार नाही. लेजिम बिजिम आम्ही इथूनच शिकलो, ढोल बिल वाजवायला वगैरे भाई खरंच लय भारी होते. हो इथं अशी लाईन बसवायची इकडं बघ, इथून पहिली, इथून दुसरी तिसरी. खरंच यार असलं भारी वाटते ना. लय दिवसात आलं ना मठामध्ये आई, म्हणजे लय भारी होते यार शपथ. आत्ता मला धडधड धडधड व्हायला लागले. हे बघ इथं ना भाई भाग्येश असले भारी भारी सीन व्हायचे ना इकडं. सगळं बदललं यार माहिती का आता. इथं हे अभ्यास बरं घ्यायचे नाही का. हे कॅरम एवढं नव्हते आधी, एकच कॅरम होता, आता लय झाले. हे पॅड पण लय आठवते भाई मला. असं एक एक इथं असे पॅडची थप्पी असायची, असं एक एक पॅड आपलं आपलं घ्यायचं आणि असं बसायचं. आणि भारी यार लय भारी वाटलं यार मठात येऊन आज, शपथ खोटं बोलत नाही यार. हे पॅड हे सगळं मी जेवढं शूट करून घेईल ना तेवढं कमी आहे भाई. आणि इथे ना भाग्येश, इथं TV होता, TV आहे, TV अजून हा TV आहे इथं. दर रविवारी आम्हाला ना पिक्चर वगैरे दाखवायचे.
अरे ती शिड्या पण आहेत तिथं.
हा तेच प्रत्येक कसं मूवीचे, परत जीवनकथा वगैरे लोक काय का दाखवायचे. बजरंगी भाईजान आहे ना, बजरंगी भाईजान, हे बजरंगी भाईजान मी इथं बघितलंय.
अरे
लय भाई खरंच आज नाही. इथं पहिले अशी ह्याची कपाट होती काय रे, पुस्तकांची कपाट होती इथं, आता नाही आहे यार, सगळं बदललं भेंडी आता. आणि इथं ना इथं पहाटे जावा बोलवायचे ना 5 वाजता, इथं दूध तिकडून तिकडून दूध बघायला जाऊ आपण. दूध कुठं बनवायचो आम्ही, दूध बनवून इथं आणायचे, सगळ्या ग्लासात भरायचे, सगळ्या मुलांना वाटायचे. यार खरंच मठातला फील इतका भारी होतं ना यार, म्हणजे खोटं बोलत नाही मी, आज खास त्यासाठीच आलो आहे की सगळ्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी. यार एवढं मस्त होतं ना की आम्ही लहानपण, सगळं लहानपण आमचं इथं गेलेलं आहे. इथं खेळणं, हुदडणं, परत अभ्यास करणं, आणि जे आम्हाला मठाने दिले ना भाई, मठाला एवढं सल्यूट आहे ना, ते आत्ता आम्हाला रिअलाईज होते की नाही का यार उगाच मठ सोडला म्हणून. पण स्टँड आहे नाही का इथलं. हा बालक संघ आहे, म्हणजे इथं फक्त पहिली ते दहावीची पोरं बसायची नाही का, आणि इकडं युवक संघ आहे. अरे हा म्हणजे थोडीशी मोठी कुलूप लावलं वाटतं इकडं.
इथं आपण गणिताचा क्लास बसायचा
हो इथं आम्हाला इथं ना इथं तबल्याचे सर तबला शिकवायचे आम्हाला इकडं.
इथं.
हा लय मजा यायची भाई, इथं तबला शिकवायचे आणि आतमध्ये पेटीचे तास. हो हो हे कपाट होती पहिले पुस्तकांची, सगळी पुस्तकं बिस्तकं इथं असायची पहिली. शिट यार इथं कुलूप लावले इथं ना आधी लय भारी तुम्ही असं भाई बघ, या साईडला ना PT शिकवायचे, त्या साईडला पण आमचे क्लासेस असायचे, इकडं पण नेमकं आत्ता इथं कुलूप लावले, नाही तर आपण आतमध्ये पण गेलो असतो. कुलूप लावले नेमकं, नाही तर आतमध्ये बी गेलो असतो आपण. अरे यार असलो हे ना, हे गाल माझ्या असे दुखायला लागले असं हसून हसून नाही का असं एकदम. अरे यार लय इतके भारी अनुभव आहेत ना त्या मठाचे, लय दिले यार मठाने, एवढं प्रेम दिलं असतं ना आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये, काय बोलूच नका. आणि हे जे लायब्ररी आहेत ना, हे लायब्ररी एक 6 वाजेपर्यंत असायचं नाही का, म्हणजे 6 नंतर ना मग आमचे 6 नाही 7 वाजेपर्यंत, 7 नंतर ना मग आमचे लहान लहान मुलांचे क्लासेस असायचे. कितवी 5वी ते 10वीपर्यंत मठ असायचा ना. तर मग आता हे किती रूम आहेत बघा, 1 2 3, हा असे प्रत्येक रूममध्ये पहिली 5वी ते 10वीपर्यंतच्या क्लासेस असायचे. आई सगळं सर्व फ्रीमध्ये करायचे. आणि विशेष म्हणजे Ramkrishna math या रूम सगळ्या हे इथं शिकवायचे सगळे तिकडून, आणि आम्ही इथं बसायचो. हा एक वर्ग वेगळा असायचा, तो एक वर्ग वेगळा, हा एक वर्ग असायचा भेंडी.
भारी
नाही तर कोणाचं तरी
भारी आहे आपण आतमध्ये.
इथं इंग्लिशच्या मॅडम असायच्या आम्हाला शिकवायला. भेंडी लय भारी यार, खरंच मला लय आवडलं यार. असं वाटते आता ते परत दिवस परत यावे ते परत. हे एक वरतून मग कसं दिसतं Ramkrishna math. आई साहब,
मंदिर दिसतंय.
जाऊ ना मंदिराच्या इकडं पण जाऊ.
नाही नाही, इथून भारी दिसतंय झाडातनं बघून.
चल याला असं घसरत घसरत जायचं असं झोप. आई लय भारी यार खरंच. मला आत्ता थोडंसं घसरायचा ट्राय करतो. अरे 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 घसर, अरे घसर घसरलं आहे ना. पहिलं लहान होतं ना तेव्हा झोप पण जायचं ना असं असं सुर केलं. खरंच यार मस्त. जेवढं काय बोलल ना मठाविषयी तेवढं कमी आहे भाई. बोलतं मी जे आत्ता एक्सप्लेन केलं ना वरती जाऊन ते काहीच नाही आहे, त्यापेक्षा दुप्पट तिप्पट दिलेलं आहे भाई. गणपतीच्या वेळेस ढोल ताशा लेझिम बिझिम वाजून नाही का, होय गणपतीच्या वेळेस आहे ना ढोल लेझिम ताशा वाजवून शिकवणं बिकवणं आहे. हे पहिलं ना हे इथं होतं. हे इथं असले आम्ही पाणी एकमेकावरती मारून बिरून खेळायचं नाही का, धुवायला बिवायला आलं ना इथं लय माझ्या कॉलेजचं भेंडी असं दलदल दलदल झालेलं रोज 24 तास पाणी असल्यामुळं.
इथं का? हा.
आणि मग इथं ना इथं दूध बनवायचे सकाळी, दररोज पहाटे दूध बनवायचे इथं, आणि मग इथून दूध बनवून तिकडं न्यायचं. हो इथं दूध बनायचं दररोजचं.
तिथं चूल आहे की आता पण गॅस आहे तिथं.
आता तिथं रघु महाराज नाही येत, त्यांना भेटलो असतो. त्या रघु महाराजांनी ते एवढं सपोर्ट केलं ना भाई, काय भूक लागली ना अरे हा बघ फणस.
हो, फणस कसलं भारी आहे. फणसाचं झाड आहे.
जाऊ दे चल. ते रघु महाराजांनी ते एवढं सपोर्ट केलं ना भाई आम्हाला, भूक बीक लागली ना लगेच महाराज महाराज भूक लागली भूक लागली, लगेच महाराज बी नाही असं भूक बीक लागली ना लगेच रघु महाराज म्हणतात महाराज महाराज भूक लागली, म्हणलं हा बच्चा ये बच्चा हा काय इधर आओ इधर आओ. त्यांना आत्ता पण भेटलो ना भाई रघु महाराजांना, ते आत्ता पण म्हणतात ए ये बच्चा ता ये बच्चा ये बच्चा असं ओळखतात ते नावाने. रघु महाराज म्हणून आहेत ते, सर्व जेवणाचं असं नाही का सगळं मॅनेज करतात.